अधिकारी मेले, अरे मेले हो मेले, अधिकारी मेले. अरे सगळा पैसा खाऊन गेले आणि अधिकारी मेले. कसं करू देवा आता या अधिकारी मेले. काय करावं या यांच्या अधिकाऱ्याचं, कसं करावं या अधिकाऱ्यांचं? लेकरांच्या जीवावर आले हे लोक, लेकरांच्या जीवावर बेतले. तर काही सगळे डोळे झाकून बसले, तर टक्केवारी घेऊन बसले. तर काय काय करायले तर लेकरांना आम्हाला दवाखान्यात न्यावं लागायले. यांना आगाई कशी लागन? अरे यांना आगाई लागणार झाली की आता यांची राख कुठं नेऊन टाकायची? यांच्या कावशीतच बुडवतो यांना आता. यांना कावशीमध्येच वाहून नेतो. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? अरे मेले इथले प्रशासन वाले मेले, अरे मेले इथले प्रशासन वाले मेले.
अरे मेले इथले प्रशासन वाले मेले.
त्यांच्या मौतला आम्ही आलो, आता त्यांची मौत इथं आम्ही पार पाडू.
आज या रोडवरून जवळपास 10 ते 15 गावचे लोक वागतात खेड्यामधले. तर ह्या रोडची अवस्था बघा तुम्ही. एक मुलगी पडलेली आहे, बरेच लेकरं पडाले. तिथून शाळेमध्ये सायकलवर जातात, ऑटोनं जातात, तिथून ऑटो जाईनात, गाड्या जाईनात, 2-4 बाया पडलेल्या आहेत. तर ह्या रोडची दखल कोणीच घेणार नाही. तर आमची एक विनंती आहे की शासनाला की हे रोड आम्हाला चांगला पूल बांधून द्यावा आणि सर्व गोष्टी व्यवस्थित व्हावं ह्या रोडच्या.
किती वर्षापासून समस्या आहे ही?
जवळपास मला कळतंय तसं 40 ते 50 वर्ष झालं अशीच अवस्था आहे याची. 50 वर्ष झालं प्रशासन आंधळं झालेलं आहे, झोपी गेलेलं आहे.
आता
प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे या रोडची अवस्था जीवघेणे प्रसंग आहे. या खड्ड्याची अवस्था, ही पाईप पूर्ण फुटलेला आहे. या पुलची उंची करावी, प्रशासनाने लक्ष घालावं. लोकांना सोयीसुविधा भारतीय संविधानाने दिलेल्या घटनेप्रमाणे मूलभूत सुविधा आहेत, त्या सुविधा प्रशासनाने ताबडतोब त्यांचे काम, समस्या, प्रश्न सोडवले पाहिजेत. आणि ज्या जनतेला आहे, त्या जनतेला, या पुण्यातल्या जनतेला येणाऱ्या गावातून जे ये जा करणार आहे त्या लोकांना सुविधा रोडचं व्यवस्थित करून द्यावं. आणि सन्माननीय तहसीलदार साहेबांनी आणि सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांनी ताबडतोब लक्ष घालावं आणि त्यांना न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
खेड ते पूर्णा
हा 2.5 ते 3 किलोमीटरचा रस्ता आहे.
खड्डे दिसत नाही तो काय?
हा रस्ता जे वेळोवेळी फंड येतात आणि व्यवस्थितशीर काम होत नसल्यामुळे ही दुर्व्यवस्था निर्माण झालेली आहे. तर हे शासनानं जो निधी देतो ह्या रोडसाठी किंवा याच्यासाठी, तो व्यवस्थित योग्य रीतीने अंमलबजावणी करून पूर्णतः चांगल्या प्रकारे जर काम केलं तर हा टिकू शकतो. नसता वरच्यावर असेच फंड येतात आणि खाऊन जातात अधिकारी लोक आणि कर्मचारी लोक सगळे मिळून, आणि त्यामुळे ही दुरवस्था निर्माण होत आहे. वरच्यावर असंच काम होतं, परत ते एका 6 महिन्यामध्येच ते परत नादुरुस्त रोड होतो आणि त्यामुळे हे सगळे समस्याला सर्वांना तोंड द्यावं लागतं.
पूर्णाच्या तालुका प्रशासनाच्या कार्यावर समाधान आहात का आपण?
अजिबात नाही आहे. हे दरवेळेसच असे फंड येऊन सगळेजण खाऊन हे रोडची दुरवस्था होत आहे.
त्रासाबद्दल?
प्रशासनाला माझी हीच विनंती आहे की हे रस्ता प्रशासनाने बनवावा. आम्हाला येताना जाताना खूप अडचण होते. मी एका दिवशी खूप जोरात पडली होती इथं. खूप अडचण व्हायली. हे रस्ता आहे प्रशासनाने बनवावा, हीच माझी नम्र विनंती.
Mahabodhi news चॅनलच्या मार्फत या ग्रामीण भागातील नागरिकांच्या समस्या आम्ही शासनाच्या दरबारी मांडणार आहोत. संबंधित शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर हे खड्डा बुजून रस्ता तत्काल पर्याय व्यवस्थापन करून देण्यात यावा. वाहन चालक, ऑटो व्हॅनवाले शाळेच्या लेकरांना घेऊन जाताना काय त्रास होतो ते आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे.
म्हणजे लय त्रास झाला एवढं की असं वाहन आल्यावर जाता येईना इथून, म्हणजे ऑटो निघना, रस्ता खराब.
शाळेमधल्या लेकराला त्रास व्हायला.
शाळेमधल्या लेकराला त्रास, टायमाला जाणं होईना, म्हणजे वेळ चुकायला.
ऑटो पलटी वगैरे होण्याची काय भीती वाटते का?
हां, पलटी होण्याची भीती वाटते.
खड्ड्यात गेले ऑटो पलटी होणार.
हां, निघण झालंय.
व्हिडिओ काढ ना कुणाच्या दुसऱ्या व्हिडिओ दुसरा बी काढा ना दुसऱ्या.
बांधकाम कामगार ऑफिसचे अधिकारी आहेत.